हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, उद्या आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवारचा दिवस. हा जो गुरुवार आहे तो मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यात बऱ्याच महिला, कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करत आहेत. आपल्या कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी, उत्तम आरोग्य लाभावं, धनसंपत्ती लाभावी यासाठी हे व्रत प्रामुख्याने केलं जातं. या व्रताचं उद्यापन कसं करायचं याबद्दलची माहिती मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तु तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण उद्यापन करतो मार्गशीर्ष गुरुवारचं, तर ते उद्यापन करताना बऱ्याच महिला ही एक चूक आवर्जून करत असतात आणि त्या चुकीमुळे आपल्याला या व्रताचं फळ अजिबातही मिळत नाही. मग ती चूक कोणती आहे? त्याचबरोबर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, मग उपवास नक्की कसा सोडायचा असा प्रश्न देखील बऱ्याच महिलांच्या मनात तयार झालेला असेल. तर अशी सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय महालक्ष्मी माता असं जरूर लिहा. महालक्ष्मी माता तुमच्या सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करो अशी मी महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा चौथा गुरुवार आहे. काही मार्गशीर्ष महिन्यांमध्ये पाच गुरुवारचं व्रत करावं लागतं. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आले आहे. तर बघा, पहिल्या तीन गुरुवारी आपण जशी पूजा मांडणी केली त्याप्रमाणेच आपल्याला पूजा मांडणी उद्या देखील चौथ्या गुरुवारी देखील करायची आहे. पण तत्पूर्वी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, सर्व स्वच्छतेची कामे आटपून घ्यायची, मुख्य दरवाजाची स्वच्छता करायची, त्यानंतर आंघोळ करायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये शक्यतो गंगाजल मिसळून मगच आंघोळ करायची आहे. तुम्हाला मासिक पाळी असेल, सुतक असेल तर तुम्हाला पूजा मांडणी करता येणार नाही. समजा मासिक पाळी असेल तर तुम्ही घरातील दुसऱ्या सदस्याकडून ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. मात्र तुम्हाला उद्यापन देखील करता येणार नाही. तुम्हाला उद्यापन मासिक पाळीची अडचण असेल, सुतक असेल, विटाळ असेल किंवा इतर काही अडचण असेल तर उद्यापन हे तुम्ही येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी देखील करू शकता. तर आंघोळ केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. सुवासिनी असतील तर त्यांनी साडी परिधान करायची, सर्व शृंगार करायचा आणि त्यानंतर पूजा मांडणी करून घ्यायची आहे. पूजेच्या ठिकाणी स्वच्छता करून घ्यायची, पाटाभोवती छान रांगोळी काढून पहिल्या तीन गुरुवारी आपण जशी पूजा मांडणी केली तशीच पूजा मांडणी आपण शेवटच्या गुरुवारी, चौथ्या गुरुवारी देखील करायची आहे. मात्र एक लक्षात घ्या, आपल्याला उद्यापन हे संध्याकाळीच करायचं आहे. लक्ष्मी घरात येण्याची जी वेळ असते सूर्यास्तानंतर आपल्याला उद्यापन करायचं असतं. कोणाला सूर्यास्ताच्या वेळेस जमणार नसेल तर तुम्ही रात्री आठ नऊ वाजता तुमच्या म्हणजे काही लोक जॉब करतात, काहींचा बिझनेस असतो, तर त्यांना साधारणतः साडेसहा सात वाजता उद्यापन करणं शक्य होणार नाही. त्यांनी रात्री उशिरा उद्यापन केलं तरीही चालेल. उद्यापनासाठी आपल्याला पाच किंवा सात कुमारिका किंवा सुवासिनींना आमंत्रित करायचं आहे. समजा तुम्ही कुमारिका आहेत, तुम्ही व्रत करत आहात, तर तुम्ही शक्यतो उद्यापनासाठी कुमारिकाच बोलवायच्या आणि तुम्ही सुवासिनी असाल, व्रत करतायत, तर तुम्ही उद्यापनासाठी सुवासिनी महिलांना बोलवायचं आहे. बघा, संध्याकाळी आपल्याला सूर्यास्तानंतर उद्यापन करायचं असतं. तर मग आपण काय करतो, आता सुवासिनी येतील मग आपण दोन मिनिट अगोदर झाडू मारतो. तर सूर्यास्तानंतर आपल्याला चुकूनही घरामध्ये झाडू मारायचा नाही किंवा फरशी देखील पुसायचं नाही. काय जे काय तुम्हाला फरशी पुसायची असेल, झाडू मारायचा असेल, ते काम तुम्ही एकतर सकाळीच करून घ्या आणि संध्याकाळच्या वेळेस समजा झाडू मारत असाल तर तो सूर्यास्ताच्या अगोदर म्हणजे सहा वाजेच्या आतच तुम्ही झाडू मारायचा आहे. महिला येणार आहे मग त्यांच्या अगोदर दोन मिनिटं झाडू मारायचं. पण ही एक चूक आपल्याला महागात पडते, कारण जी संध्याकाळची वेळ असते ती देवी लक्ष्मीची घरात येण्याची वेळ असते आणि तेव्हाच जर आपण झाडू मारला तर देवी लक्ष्मी नाराज होऊन आल्या पावली परत जाते आणि अलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. नव्याण्णव टक्के महिला उद्यापनाच्या दिवशी इथेच चूक करतात. महिला येणार आहेत म्हणून दोन मिनिट अगोदर झाडू मारतात. त्या ज्या महिला आहेत त्या ज्या कुमारिका सुवासिनी आपण आमंत्रित केल्या असतात त्या देखील देवी लक्ष्मीचंच रूप म्हणून आपण आमंत्रित केलेल्या असतात. म्हणून आपण सूर्यास्तानंतर चुकूनही झाडू मारायचा नाहीये. दिवे लागण्याची वेळ झाली की आपल्या पूजेजवळ देखील दिवा लावायचा, तुळशीजवळ दिवा लावायचा. पण लक्षात घ्या, उद्या सफला एकादशी देखील आहे, त्यामुळे तुळशीला स्पर्श आपण करायचा नाही, तुळशीची पानं देखील तोडायची नाहीये. आणि मुख्य जो प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला दोन दिवे देखील प्रज्वलित करायचे आहे. त्यानंतर व्रताची कहाणी आपल्याला वाचायची आहे. नंतर कुमारिका सुवासिनी घरी आल्या का त्यांचा मानपान आपल्याला करायचा आहे. त्यांचा मानपान कसा करायचा याची सविस्तर माहिती मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. पण बघा, त्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट सांगायची राहून गेली. आपल्याला त्या महिलांना जे व्रताचं जे कहाणीचं जे पुस्तक असतं त्याची एक प्रत द्यायची असते. मग त्यासाठी नवीन प्रत खरेदी करायची का तर नाही ना, आपल्याला स्वतःला देखील बऱ्याच ठिकाणी उद्यापनासाठी बोलावलेलं असतं, तिथून आपल्याला देखील प्रत मिळालेले असतील. तुम्ही जर मागच्या वर्षीच्या कहाणींचे पुस्तकं जपून ठेवलेले असतील, कारण ते तसेच वर्षभर धूळ खात पडतात, इकडे तिकडे टाकण्याऐवजी तुम्ही तेच नवे कोरे पुस्तकं त्या महिलांना, त्या कुमारिकांना दिले तरी चालेल. समजा एखाद दोन कमी असतील तर तेवढ्या तुम्ही प्रत विकत घेऊ शकता किंवा मग तुमच्याकडे सातची सात पुस्तकं असतील मागील जुनी पुस्तकं, म्हणजे मागच्या वर्षीच्या वेळेस उद्यापनाच्या वेळेस तुम्हाला जे मिळालेले असतील तर ते पुस्तकं तुम्ही त्या सुवासिनींना, कुमारिकांना देऊ केले तर चालतील. त्यासोबत काहीतरी एक फळ आणि पाहिजे असेल तर तुम्ही एखादं फूल किंवा गजरा देखील त्या कुमारिकांना देऊ शकता. उद्यापन झाल्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. कुमारिकांचा, सुवासिनींचा मानपान केला की त्यानंतरच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडण्यासाठी तुम्ही जो काही नैवेद्य बनवलेला असेल म्हणजे मेथीची भाजी, त्यानंतर खीरपोळी, वरणपोळी, पुरणपोळी, जे काही तुम्ही बनवलेला असेल स्वयंपाक, त्यावरतीच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. तुम्ही जर महालक्ष्मी समोर महाप्रसादाचं ताट भरून ठेवलेलं असेल तर ते ताट तुम्ही स्वतः घ्यायचं आहे आणि त्यावरतीच तुमचा उपवास सोडायचा आहे. पण ज्यावेळेस कुमारिका त्यांचा महाप्रसाद, समजा तुम्ही कुमारिकांना देखील जेवू घातला असेल, सुवासिनींना जेवू घातला असेल किंवा काही प्रसाद बनवलेला असेल त्यांच्यासाठी, ते सर्व आवरलं, त्या सुवासिनी परत त्यांच्या घरी गेले की त्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. असंही होऊ शकतं काही महिलांच्या बाबतीत किंवा त्यांना देखील दुसऱ्या घरी उद्यापनासाठी आमंत्रित केलेलं असेल, महाप्रसादासाठी आमंत्रित केलेलं असेल, तुम्ही त्यांना नकार द्यायचा नाही किंवा असं सांगायचं नाही की माझा देखील उपवास आहे मग मी महाप्रसाद खाऊ शकणार नाही. तर तुम्ही तिथे जायचं आहे उद्यापनासाठी, फक्त जे महाप्रसादाचं ताट आहे ते तुम्ही तिथे खाल्लं तरी चालेल, मात्र घरून तुम्ही थोडासा तुमचा जो काही महाप्रसाद असेल तो सोबत घेऊन जायचा किंवा मग एकतर तिथलं ताट तुम्ही घरी येऊन खाऊ शकता. त्यांना नकार द्यायचा नाही. हा आपल्याला एक मान मिळत असतो, आमंत्रण मिळत असतं, महालक्ष्मी स्वरूप म्हणून आपल्याला आमंत्रण ते मिळत असतं, त्यामुळे ते आमंत्रण आपण नाकारायचं नाहीये. हळदी कुंकाचा कार्यक्रम कुठलाही असो त्याला आपण कधीही नकार द्यायचा नाहीये. समजा तुम्ही त्यांच्या घरी जाऊन जरी उपवास सोडला तरी सर्वप्रथम तुम्ही जो महाप्रसाद बनवलेला असतो घरी नैवेद्य तो खायचा आणि मग त्यांचा महाप्रसाद तुम्ही खायचा आहे. त्यांच्या घरी उपवास सोडला म्हणजे तुम्ही जे काही व्रत केलं त्याचं पुण्य त्यांना मिळेल असं काहीही होणार नाही. समजा तुमचा एकादशीचा उपवास असेल, तुम्हाला उद्यापनासाठी बोलावलेलं असेल तर तुम्ही ते महाप्रसादाचं ताट तिथून घरी घेऊन यायचं. घरातील दुसऱ्या सदस्यांना तुम्ही ते खाण्यासाठी तो महाप्रसाद देऊ शकता. मात्र तुमचा जो उपवास आहे तो तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सोडायचा आहे, कारण एकादशी आपण संध्याकाळी सोडत नाही, त्यामुळे एकादशी लंगडी पांगडी होते असं म्हटलं जातं. म्हणून तुमचा गुरुवारचं व्रत असेल तर संध्याकाळी देखील तुम्ही साबुदाण्याची खिचडी फलाहार करून दुसऱ्या दिवशी शुक्रवारीच हा उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे तुमच्या लक्षात आलं असेल की मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे, मग उपवास कसा सोडायचा.
त्याचबरोबर कोणती चूक आपल्याला अजिबात करायची नाही हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. इन केस तुम्हाला मासिक पाळी असेल तर तुम्हाला मात्र उद्यापन उद्या करता येणार नाही किंवा उद्यापनासाठी कोणाच्या घरी जाता येणार नाही. हा, तेव्हा तुम्ही नकार देऊ शकता की माझी मासिक पाळीची अडचण आहे, त्यामुळे मी उद्यापनासाठी येऊ शकणार नाही. तुम्ही उद्यापन पुढच्या म्हणजे पौष महिन्यातील जो गुरुवार येईल त्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पण त्यापूर्वी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.